लोकसभा निवडणुकीत दिलेल्या आश्वासनांची वचनपूर्ती करण्यासाठी कटिबद्ध असल्याची ग्वाही खासदार श्रीमंत शाहू छत्रपती महाराज यांनी दिली. भुदरगड तालुक्यातील संपर्क कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. खासदार श्रीमंत शाहू छत्रपती महाराज यांनी भुदरगड इथं तालुका संपर्क कार्यालय सुरू केलंय. माजी आमदार दिनकरराव जाधव यांच्या हस्ते या कार्यालयाचं उद्घाटन झालं. यावेळी खासदार श्रीमंत शाहू महाराज, माजी आमदार बजरंग देसाई, के. पी. पाटील उपस्थित होते. लोकसभा निवडणुकीच्या प्रचारात दिलेली आश्वासनं पूर्ण करण्यासाठी आणि जनतेशी सातत्यानं संपर्क राहावा आणि त्यांच्या अडीअडचणी आपल्यापर्यंत पोचाव्यात, तसंच जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी मदत व्हावी या उद्देशानं संपर्क कार्यालय सुरू केल्याचं खासदार शाहू महाराज यांनी स्पष्ट केलं. ग्रामपंचायतीनं जागा उपलब्ध करून दिल्यास गारगोटीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारण्याचं काम हाती घेऊ, असंही ते म्हणाले. यावेळी राष्ट्रवादी शरदचंद्र पक्षाचे जिल्हाध्यक्ष व्ही. बी. पाटील, तालुकाध्यक्ष शामराव देसाई, शिवसेनेचे विजयराव देवणे यांनी मनोगतं व्यक्त केली. कार्यक्रमाला जिल्हा परिषदेचे माजी सदस्य जीवन पाटील, सचिन घोरपडे, शिवसेनेचे प्रकाश पाटील, सरपंच प्रकाश वास्कर, ॲडव्होकेट संजय सरदेसाई, स्वाती कोरी, बिद्रीचे माजी संचालक प्रकाश देसाई, मौनी विद्यापीठचे चेअरमन मधुकर देसाई, पंडितराव केणे, भुजंगराव मगदूम, शंभूराजे देसाई, विश्वजित जाधव, संतोष मेंगाणे, मोहन शिंदे, सचिन भांदिगरे, मच्छिंद्र मुगडे यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.